नमस्कार शेतकरी मित्रांनो, माय लाईफस्टाईल कंपनी इंडिया अॅग्रोच्या ब्रँडच्या माध्यमातून आज आपण चांद शेख सर यांचं गाव मुक्काम पोस्ट आवड शिरपुरा, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद यांच्या शेता- शेतामध्ये आपण आज आलेलो आहोत. तर त्यांच्या तोंडून आपण सर्व माहिती ऐकून घेऊ आज.
एक एकर जमीन आहे, ह्याच्यामध्ये ऊस लावण्यास अ, बरोबर भूअस्त्र आणि ग्रोमॅजिक ह्याचा वापर केलेला आहे आणि पुन्हा ओलिव्ह आणि एम आय स्प्रे. ह्याला कमीत कमी भूअस्त्र चार किलो एक एकरी आणि ग्रो मॅजिक दोन पुड्या आणि ओलिव्ह दोन ही फवारणीमार्फत मी ही केलेलं आहे आणि ओलिव्ह ड्रिपच्या मार्फत सुद्धा मी दिलेला आहे. तरी आता माझा ऊस ह्या पोझिशनमध्ये आहे.
जे तुमचं आता ऊसाचं जे पीक आहे हे किती महिन्याचं आहे आता?
हे सहा महिन्याचं पीक आहे माझं.
किती कांड्यावरती ऊस आता आपल्या सध्या आहे? ते साईज आपल्याला मोजून दाखवायचे, किती कांड्यावर ऊस गेले ते आपण बघू.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस.
वीस कांड्यावरती आपला ऊस गेलेला आहे. तर आपण कांड्याची जाडी पण बघू शकता आणि कांड्याची उंची पण आपण बघू शकता. अं, इतर ऊसापेक्षा एक इंचाने वाढली वाढलेली पण आहे आणि जाडी पण वाढलेली आहे. तर तुमच्या हाताच्या जमिनीमध्ये काय फरक आहे? आपले जे इंडिया ॲग्रोचे जे तुम्ही प्रोडक्ट वापरलात त्याच्यामधून तुमच्या मातीमध्ये काय सुधारणा झाली हे सांगू शकता का?
पहिल्यापेक्षा तर जमीन एकदम चांगली आहे, भुसभुशीत बी आहे आणि आता बघू बी शकता तुम्ही जमिनीची क्षमता कशी आहे ती.
बरं, तुम्ही समाधानी आहात ना आपल्या इंडियाचे अग्रोचे जे प्रोडक्ट तुम्ही वापरता?
समाधान आहे, समाधान आहे.
समाधानी. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
ही प्रोडक्ट ह्यांनी यूज करावे.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना बांधवांना तुम्ही आमच्या इंडिया ॲग्रो प्रोडक्टचा रिझल्ट सांगितल्याबद्दल. सर्व शेतकरी मित्रांना सांगते, शेती तुमची, खात्री आमची. धन्यवाद मित्रांनो.